श्री स्वामी समर्थ. 18 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि 2 ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष असणार आहे. तर या पंधरवड्यामध्ये, ह्या 15 दिवसामध्ये आपण आपल्या पितरांचं श्राद्ध करतो. पितृपक्ष हा संपूर्णपणे पितरांसाठी समर्पित आहे. या दिवसामध्ये आपण देवकार्य न करता पितरांना जास्तीत जास्त महत्त्व देऊन पितरांचा सन्मान, पितरांची आठवण, पितरांचं स्मरण करतो, पितरांना तर्पण करतो, पितरांसाठी नैवेद्य ठेवतो, आपण पितरांसाठी प्रार्थना करतो, पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी जास्तीत जास्त आपण सेवा या 15 दिवसामध्ये करत असतो. तर या दिवसामध्ये तुम्ही शुभकार्य करू शकत नाही, कारण या 15 दिवसामध्ये पितर हे सूक्ष्म रूपानं पृथ्वीतलावर अवतरित असतात आणि त्यांना असं वाटत असतं की आपले जे पुढचे वंशज आहेत त्यांनी आपली आठवण करावी, आपल्या मोक्षप्राप्तीसाठी काहीतरी प्रयत्न करावा, आपल्यासाठी नैवेद्य अर्पण करावा आणि आपलं स्मरण करावं. जर का असं आपण केलं तर आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि मग त्या घराची प्रगती सुरू होते, त्या घराचा पितृदोष पूर्णपणे नाहीसा होतो. तर या 2024 या सालामध्ये पितृपक्ष आता सुरू झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या पितरांसाठी नैवेद्य त्यांच्या त्यांच्या तिथीला करू शकता. पण प्रश्न असा आहे की सासू सासरे असताना, आई वडील असताना मुलाने व सुनेने पितृश्राद्ध करावं का? बरेच वेळा हा प्रश्न आपल्या मनात येतो. त्याच पद्धतीनं श्राद्धाच्या वेळी आपण पितृपक्षामध्ये किती ब्राह्मण हे जेवू घालू शकतो आपल्या पितरांसाठी, हा देखील एक प्रश्न आहे. तर हे दोन प्रश्नांचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल आणि जर का आजचा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सासू सासरे हयात असताना, आई वडील जिवंत असताना मुलाने व सुनेने पितृश्राद्ध करावं का? तर नाही. आपले आई वडील, आपले सासू सासरे असताना, जिवंत असताना आपण पितृश्राद्ध मुलानं व सुनेनं करायचं नाही आहे. कारण आई वडिलांचे जे पित्र असतात ते आपले आजी आजोबा असतात आणि आई वडील हयात असताना आपण त्यांच्यासाठी काही पितृश्राद्ध कार्य करू शकत नाही. पण त्यावर एक उपाय आहे, तोडगा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. पण त्याआधी पितृश्राद्ध कोणी करावं थोडक्यात जाणून घ्या. एखादी व्यक्ती जर का मरण पावली असेल तर तिचं पितृश्राद्ध श्राद्ध कोणी करावं, तर त्याचा संपूर्ण अधिकार त्यांच्या मुलाला आहे. समजा मयत व्यक्तीचा मुलगा नसेल तर त्यांचं पितृश्राद्ध हे त्यांची पत्नी करू शकते. जर का पत्नी हयात नसेल तर मयत व्यक्तीचं पितृश्राद्ध त्याचा भाऊ करू शकतो आणि भाऊसुद्धा हयात नसेल तर मुलगी आणि जावई करू शकतो. वरील उपाय म्हणजे वरील पर्याय नसतील, म्हणजेच की मुलगा नसेल एखाद्या व्यक्तीला, पत्नी नसेल किंवा हयात नसेल पत्नीसुद्धा, भाऊ नसेल, तर मुलगी आणि जावई श्राद्ध करू शकतात. पण यापैकी कोणीही वरच्यापैकी जिवंत असेल, म्हणजे पत्नी, भाऊ आणि मुलगा जिवंत असेल तर सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. सर्वप्रथम अधिकार मुलाला आहे. आईवडिलांचं श्राद्ध करण्याचा अधिकार फक्त फक्त आणि मुलालाच आहे, कारण मुलगा हा त्यांचा पुढचा वंश चालवत असतो, त्यामुळे मुलानं त्यांचं श्राद्ध करावं आणि त्यानंतर पत्नी करू शकते, मुलगा नसेल तर भाऊ करू शकतो आणि ते नसेल तर मुलगी आणि जावई हे करू शकतात. पण आपले आईवडील आणि आपले सासू सासरे हयात असताना आपण मुलानं व सुनेनं त्यांचं श्राद्ध करता कामा नये. तर मग समजा आई वडील किंवा सासू सासरे आपलं ऐकत नसतील किंवा त्यांच्या पितरांचं श्राद्ध करत नसेल तर आपण काय करायचं? मुलाला आणि सुनेला भरपूर इच्छा आहे की आपण पितरांसाठी श्राद्ध करावं, त्यांच्या मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न करावा, पण आई वडील सासू सासरे हे ऐकत नसतात किंवा त्यांच्याकडून ह्या गोष्टी होत नसतात. तर मुलानं आणि सुनेनं काय उपाय करायचे आहे? तर त्यांनी या पितृपक्षामध्ये या 15 दिवसामध्ये कोणत्याही एका दिवशी किंवा पितरांच्या तिथीला मंदिरामध्ये जाऊन धान्याचं, अन्नाचं दान करायचं आहे. तुम्ही तांदूळ देऊ शकता, तूप देऊ शकता, जे की तिथं मंदिरामध्ये प्रसाद करताना उपयोगी पडेल आणि सर्वांच्या मुखात तो प्रसाद जाईल. अशा पद्धतीनं आपण अन्नदान करू शकता. तुम्ही तांदूळ यामध्ये दान केले जास्तीत जास्त तर खूप चांगलं. आणि हे दान आपल्याला तुमचे जे काही सून मुलगा असेल त्यांनी आपल्या पितरांच्या नावानं करायचं आहे, म्हणजे पितरांचं नाव घेऊन तो संकल्प सोडून तिथं आपल्याला द्यायचं आहे. मंदिरामध्ये देताना पण त्यांच्याच नावे आपल्याला दान द्यायचं आहे, आपल्या पितरांच्या नावे, मग ते पितरांपर्यंत पोहोचते. तर एवढा उपाय मुलगा आणि सून करू शकतात आई वडील असताना, पण त्यांनी स्वतः श्राद्ध करायचं नाही आहे. पुढचा प्रश्न म्हणजे श्राद्धविधीच्या वेळी किती ब्राह्मण तुम्ही जेवू घालू शकता? तर श्राद्धविधीच्या वेळेस आपण 3 ब्राह्मणांना जेवू घालू शकतो कमीत कमी, किंवा एका ब्राह्मणाला. 2 ब्राह्मण आपण कधी जेवू घालतो तर ज्यावेळेस आपलं देवाचं कार्य असतं, एखाद्या व्रताचं उद्यापन असतं किंवा एखादं आपण पोथी लावतो, एखादं कीर्तन असतं, त्याची सांगता झाल्यानंतर आपण 2, 7, 11 ब्राह्मणांना जेवू घालतो, 5 ब्राह्मणांना जेवू घालतो. पण जे पितृश्राद्ध असतं, पितरांसाठी आपण जेव्हा ब्राह्मण जेवू घालतात तेव्हा 1 किंवा जास्तीत जास्त 3 ब्राह्मणांपेक्षा आपल्याला जेवू घालायचं नाही आहे. 3 संख्या आणि 1 संख्या, कारण कमीत कमी 1 ब्राह्मणाला तुम्ही जेवू घालू शकता. तुमची इच्छाच जास्त म्हणजे असेल की आपण जास्तीत जास्त ब्राह्मणांना जेवू घालूया, तर तुम्ही कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 3 ब्राह्मणांना जेवू घालायचे. 3पेक्षा अधिक ब्राह्मणांना जेवू घालू नका, कारण त्यामुळं ब्राह्मणांचा अनादर होण्याची शक्यता असते. कारण ब्राह्मणांना आपण जेव्हा जेवू घालतो तेव्हा त्यांच्या सगळ्या गोष्टी या विधीपूर्वक आदरपूर्वक झाल्या हव्यात. आणि मग तसं समजा काही चूक झाली तर त्याचे आपल्याला दोष लागतात. त्यामुळे तीनच एक ठीक आहे, तीन संख्या आणि एक संख्या असं आपल्या मत्स्य पुराणात, कूर्म पुराणात आणि गरुड पुराणात ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी जी माहिती देत असते ते पितृदोषांपासून मुक्त होण्यासाठी किंवा पितृचे जे काही दोष घराला लागलेले असतील ते प्रखर असतील किंवा सौम्य असतील, कसे आपल्याला कमी करता येतील त्याचे हे उपाय असतात. तर पितृ संदर्भात, पितरांच्या संदर्भात, पितृश्राद्ध संदर्भात किंवा पितृदोषांसंदर्भात अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अजूनही येणार आहेत. तर आजच्यापुरतं इतकंच. नवीन असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांसोबत व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.